आमच्या मालकाच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या. उकीरखेड येथील पोळ्याच्या दिवशी बैलांच्या माध्यमातून शासनाला संदेश. RISOD CITY NEWS करिता अर्जुन खरात पाटील, वाशिम यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार सद्यस्थितीमध्ये शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटांचा सामना करत आहे. एकीकडं शेती संबंधित विविध वस्तूंचे गगनाला भिडलेले भाव, मजुरांचा अभाव, शेतीला लागणारा खर्च यामुळं शेती आता परवडनाशी झालेली आहे. शासन जरी विविध घोषणा योजना राबवून शेतकऱ्यांना दिलासा प्रयत्न करत आहे, मात्र तरीही शेतकऱ्यांसाठी समाधानपूर्वक नाही. शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाला योग्य भाव दिला तर सर्व समस्यांचं निवारण होईल अशी शेतकऱ्यांची मतं आहेत. मात्र संपूर्ण वर्ष लोटलं तरी सोयाबीनच्या भावाला भाववाढ होण्याऐवजी कमीच होत चाललेला आहे. नवीन सोयाबीन बाजारामध्ये येण्यापूर्वी काय भाव असतील या चिंतेत शेतकरी आहेत. दिनांक दोन सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी बैल पोळा साजरा केला. आपल्या बैलाप्रती कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी त्यांना सजवून, नटवून, थटवून पोळ्यात सामील करून आपला उत्साह साजरा केला. रिसोड तालुक्यातील उकीरखेड येथील सुनील आवले, गजानन जाधव, नागेश आवले, दिलीप वाहाक आणि शेतकऱ्यांनी आपल्या बैलाला सजवून त्यावर मालक जगलेत तरच आम्ही जगू, आमच्या मालकाच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या असं बॅनर झळकवत शासनाचं ध्यान आकर्षण करण्याचा प्रयत्न केला. सद्यस्थितीमध्ये सदर बैलांची जोडी ही चर्चेचा विषय ठरलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेती मशागतीमध्ये बैलांचा सिंहाचा वाटा आहे. यामुळं बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना महत्त्वाचा मान दिला जातो. सदर बैल जोडीनं दिलेला संदेश शासनापर्यंत पोहोचेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळावा. ही सर्व स्तरावरून उठणारी मागणी आहे. मात्र शासनाचा याकडं कशा प्रकारे लक्ष देते याकडं शेतकऱ्यांचा नजरा लागलेल्या आहेत.